Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा, मी माझ्या लेकीकडनं आले आणि देवापुढे दिवा ते लावलेला आहे, अगरबत्ती लावली, फ्रेश झाले जरा. आणि आता घेते बघा चहा, या सगळेजण चहा प्यायला. आणि आता स्वयंपाक इकडं कुकर लावते अजून, त्यात पाणी घालून ठेवलेलं आहे. आणि हे बघा, मुगाची डाळ भिजवली आहे. आता गिलक्याची भाजी करते, घोसाळची डाळ घालून, मुगाची डाळ घालून. पहिला चहा घेऊन घेते आणि मग तुमच्याशी पुन्हा मला पुन्हा भेटते. चला तर मग घेऊया चहा. चला, चहा पिऊन झालाय. आज आहे बघा शुक्रवार, चतुर्थी, आज संकट चतुर्थी, त्याच्यामुळे आज आहे उपवास. म्हणून मी आल्यानंतर पहिला म्हणजे चहा पिऊया म्हणून चहा घेतला. आणि म्हणलं आता कुकर लावायचं आहे, भात बनायचं कुकर लावते आणि मग भाजी चिरून घेणार आहे. हे बघा, हे घोसाळ मी धुवून घेतलेले आहेत, आता मी चिरणार आहे. एक मिनटं पुसायला घेते, कापड घेते. ते बघा, हे फडकं घेतलेलं, हात पुसायचं, धुवून वाळत टाकलं होतं. बापरे, इतके कवळे आहेत ना हे, पुसता पुसताच तुटा लागलेत. चिरून घेते. विरांशला द्यायची थोडी भाजी यातली. हां, विरांशला भाजी द्यायची म्हटलं. हे बघा, इकडे मी घोसाळ चिरून घेतलेला आहे. आणि डोक्यात अचानक आलं, एक एक घोसाळ राहिले ना, छान कवळं पण आहे, म्हणलं तर भजी करूया आपण घोसाळची. आज तसंही माझा उपवास आहे, खायची आज इच्छा झाली खूप दिवसा खूप दिवसापासून, म्हणजे अशी भजी घोसाळची खाल्ली नाही. आणि काय की मग आत्ता मनात माझ्या आलं की आपण आज घोसाळची भजी करूया, उपवास आहे तर बघू आता करायचं. तर मनात आलेलं तर मी आता गोल गोल काप चिरते त्याचे. हे पहा, गोल गोल काप चिरायला लागले, चिरून घेते सगळे. एकीकडे एकीकडे कुकरचा आवाज, एकीकडे वॉशिंग मशीनचा आवाज. हिने आल्यानंतर त्यांचे कपडे काय टाकलेत कोणास ठाऊक, दोन चार कपडे दिसतात, नॅपकिन आहेत वाटतं, एक ड्रेस दिसलाय. आणि आता माझं कुकर होतंय. आज मी टमॅटोचं वरण करणार आहे, म्हणजे मुगाच्या डाळीमध्ये टमॅटो घालून शिजव शिजवायला टाकलेलं आहे. काल झालं गोड आंबट, असं म्हणजे सारखं वेगळ्या प्रकारचे वरण करत असते, तेच तेच कंटाळा येतो. तेव्हा मी आता छान घोसाळचे गोल गोल काप करून घेतलेले. विरासला भाजी द्यायची तर त्याच्याबरोबर भजी देऊ का काय चाललंय लेकीला थोडेसे, जावई आणि लेकीला. चला किती शिट्ट्या झाल्या आता. मी तोपर्यंत ना कणिक पण तिंबायची मला पोळ्यांची. चला कणिक तिंबून घेते मी. हे बघा घोसाळच्या भाजीमध्ये कांदा घालणार आहे आणि लसूण, थोडे लसूण पण टाकणार आहे आता. आता कांदा चिरून घेते आणि भाजी टाकते पहिला. म्हणजे म्हणजे कसं विरांशला द्यायची भाजी, त्याच्यामुळे मी पहिला कांदा चिरून घेणार आणि भाजी टाकणार आहे. चला तर मग कांदा चिरते आणि टाकते भाजी. हे बघा इथे मी घोसाळची टाकली भाजी, याच्यामध्ये कांदा घातलेला आहे, डाळ घातलेली मुगाची. हे बघा अशा प्रकारे ही घोसाळची भाजी मी टाकलेली. आता शिजवते ते, त्याच्यावर ठेवते झाकण. हे पहा बारीक मंद आचेवर ठेवलेले आहे, म्हणजे बारीक करून गॅस. आता मी ना बेसन पीठ किती पाहते, कारण का एवढ्यात बेसन पीठ आणलेलं नाही आहे. किती दिवस झाले बेसन पीठ, काय मागच्या महिन्यात का त्याच्या मागच्या महिन्यात आणलं होतं का काय, मागच्या महिन्यातच आणलेलं असणार आहे बेसन पीठ. पाहते किती आहे. हे पहा माझं सगळं स्वयंपाक झालेलं आहे, आमटी झालेली, पोळ्या झालेल्या आहे, भाजी झालेली आहे गिलक्याची. आणि हे बघा इथे मी घोसाळच्या भजीसाठी तिंबलेले आहे. ह्याच्यामध्ये घातलेले बेसन पीठ, कोथिंबीर, ओवा, जिरे, तिखट, मीठ, हळद. आणि आता हे घालणार आहे आणि हे लसूण पण टाकलेलं आहे थोडा ठेचून. आणि इथे कढई ठेवली आहे, थोडं तेल गरम करते. गरम तेल कडकडून त्याच्यात टाकणार आहे आता मी. कडकडलेलं तेल गरम टाकणार आहे आणि तळणार आहे. इकडं आता ताट तयार करते सासूबाईंचं आणि त्यांचं ताट वाढून विरासला भाजी भाजी देऊन येते. चला आता ठेवते तेल गरम करायला.
हे बघा, हे पहा, तेल गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. याच्यामध्ये हे तेल चांगलं कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये टाकणार आहे. दाखवते तुम्हाला, मग तळल्यानंतर दाखवते कसे झालेले आहेत ते. हे पहा, याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकलेलं आहे कडकडीत. आता इकडे तापलेलं आहे तेल, मी करते आता भजी. हे पहा, इकडे झालेत हे घोसाळची भजी, आता मी काढते. आणि इकडे वाढले सासूबाईंना हे ताट, त्या मग फक्त मी भातच खाते म्हटलेले आहेत. आता बघा गंमत बघा त्यांची. सासूबाई म्हणतात मी फक्त भातच खाणार आहे स्वयंपाक करताना, नंतर पोळी वाढ म्हणतात, भाकरी वाढ म्हणतात. आज आता मी मुद्दाम भातच वाढलेला आहे त्यांना केलेलं आहे. हे बघा वाढलेलं आहे आता त्यांना जेवण त्यांना देते आता. हम्म बसा,
लग्न करून मूल नाही झालं तर मर्दाची ओळख काय?
सांडू नका वरती.
आता संगीने मूल होत नाही.
चला मी आता भाजी आणि भजी, हे भजी केलेले आणि थोडी भाजी. सहसा घोसाळची भजी ना कोणाला आवडत नाही एवढे, तर बघूया, घेऊन तर जाते, पोरीला आवडते का. हे बघा, आता मी विरांशकडे जाऊन आले, त्याला डबा देऊन आले पिलूला भाजीचा आणि चार भजी नेले, ते जास्त नाही, तिला आवडतात का नाही. सगळ्यांना कांदे भजी जास्त आवडतात, घोसाळची आवडत नाही, कोणाला बटाटा आवडतो. तर मी म्हटलं चला चार भजी करावेत म्हणून केली होती, दिले जातात बघू. आणि आता मी हे बघा, आमच्या आमच्यासाठी दोघांसाठी करायचं राहिलेलं आहे. सासूबाईंचं झालं आहे जेवण, फक्त आम्ही दोघंच राहिलो. तर आमच्यासाठी पुन्हा चार भजी गरम गरम तळते. आता किती वाजले, सव्वा आठला बरोबर तळले तरी चालेल, कारण का नंतर ना तळते, साडेआठला आम्ही जेवतो. ओके, आता चला तर मग मी थोड्या वेळाने तळणार आहे, तोपर्यंत ठेवते हे पीठ झाकून, तसंच तर झाकून ठेवते. चला तर मग या सगळेजण गरमागरम भजी खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.